असं आहे हो की असं आहे हो की ह्या केसमध्ये मराठी सांगतो या केस मध्ये सुरुवातीपासूनच या केस मध्ये सुरुवातीपासूनच वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट राजकीय लोकांकडून यात येत होते त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे मीडियामध्ये बातम्या येत होत्या त्यामुळे तपास यंत्रणा मिसगाईड झाली किंवा कसे हा संशय या सगळ्या ह्याच्यातनं निघतो त्यावेळी हाय प्रोफाइल केस होत असते अशा वेळी जर तपास यंत्रणेवर जर काही दबाव असला तर नक्कीच त्यांच्याकडून मोठ्या चुका होऊ शकतात आणि जे मुख्य कल्पित आहे त्यांना पुरावे नष्ट करायला आणि त्यातून पळून जायला त्यांना संधी मिळत असते तसंच या मध्ये झालेलं दिसतंय ज्या प्रकारे चाळीस साक्षीदार पितूर झाले अशी बातमी सर्व ठिकाणी चालते तर ते पितूर नाही झाले तर त्या साक्षीदारांनी अगदी दोन हजार चौदा पूर्वीच अनेक ठिकाणी तक्रारी केल्या होत्या की त्यांना टॉर्चर करून त्यांच्याकडून कबुली जबाब घेतलेला आहे एका साक्षीदाराने ह्युमन राईट मध्ये सुद्धा तक्रार केली होती की त्यांच्याकडनं कबुली जबाब घेतलेला आहे आर्मी समोर जे आ, जी केस चालली त्यामध्ये सुद्धा एका आर्मीच्या अधिकाऱ्याने सांगितलं की का काही मोठ्या अधिकाऱ्यांची नावं घेण्यासाठी त्यांच्यावर दबाव टाकला गेला होता त्यामुळे साहजिक आहे ज्यावेळेस ते सर्व साक्षीदार कोर्टात आले त्यावेळेस त्यांनी एटीएस च्या स्टेटमेंट नुसार सांगितलं नाही आणि त्यामुळे त्या सगळ्यांना रिलाय करता येत नाही असं कोर्टाने ऑब्झर्व केलं या मध्ये दोन हजार सोळाला ज्यावेळेस एनआयची चार्जशीट आली त्यामध्येच एनआयएच्या मध्येच सगळं क्लिअर होतं की कशा प्रकारे मोका ओढून ताणून लावण्यात आलेला आहे कशा प्रकारे साक्षीदारांच्या जबाबामध्ये डिस्क्रिपन्सीज आहे एनआय ने घेतलेले जबाब वेगळे एटीएस ने घेतलेले जबाब वेगळे आणि हा सगळा हे बघताना नक्कीच विक्टीमच्या फॅमिलीवर अन्याय झालेला आहे असं माझं मत आहे संदर्भात काय नेमकं केलेला आहे पण अभिनव भारत बद्दल कोर्टाने असं सांगितलं की जरी अभिनव भारत नावाची संस्था ही अस्तित्वात असली त्यात जरी काही रक्कमा आल्या असल्या आणि त्या रक्कमा जरी आरोपीने पर्सनल साठी वापरल्या असल्या तरी त्यातली कुठलीही रक्कम टेरिस्ट साठी वापरलेली आहे असं प्रॉसिक्युशन प्रूव्ह करू शकली नाही यामध्ये जसं सेव्हन इलेव्हन मध्ये झालं की आरडीएस जे काही सॅम्पल्स आहे प्रॉपर सिलिंग केले गेले नाही तसं या केसमध्ये सुद्धा कोर्टाने ते ऑबझर्व्ह केलं की जे सॅम्पल्स आहे ते प्रॉपर प्रिझर्व्ह केले गेलेले नाही आहे आणि जे आधीपासून आमची जी केस होती ज्या चार लोकांसाठी आमची टीम होती संजीव पुणालेकर वीरेंद्र असेल मी असेल आणि अशा चार मधले तीन लोकांना डिस्चार्जला डिस्चार्ज केलं गेलं ज्यांच्यावर मुख्य आरोप होता राकेश धावडे ज्याच्या बेसवर मोका लावला होता अगदी चार्ज प्रेमिंगच्या आधीच त्यांना या केस म्हणून काढण्यात आलं त्यामुळे संपूर्ण जो एटीएसचा तपास होता हा तपास संशयास्पद होता असं कोर्टाने आज सांगितलं कोर्टाने असं सांगितलं की जो स्पॉट पंचनामा स्पॉट जो आहे ज्या प्रकारे फॉरेन्सिक एक्सपर्टची निवडणूक झाली ज्या जो ब्लास्ट इतक्या मोठ्या क्षमतेचा होता त्याचं क्रेटर तिथे मिळालं नाही त्यामुळे कोर्टाने सांगितलं की जी प्रोसिक्युशन केस होती की ले मेल, वर बॉम, के बॉम, एल एम एल फ्रीडमवर बॉम्ब प्लांट केला होता ते प्रूव्ह होऊ शकत नाही आयदर तो बॉम्ब हँगिंग कंडिशन मध्ये असेल किंवा अन्य कुठल्या प्रकारे असेल असं कोर्टाने सांगितलं एटीएस अधिकाऱ्यांच्या एटीएस अधिकाऱ्यांच्या एकूणच तपासावर काय केलेली आहे कोर्टाने सांगितलं की जरी संशय ह्या सगळ्यांवर येत असला तरी संशय हा ठोस पुरावा होऊ शकत नाही त्यामुळे ती जी चेन आहे सहकामट्यांची ती पूर्ण होऊ शकली नाही आणि त्यामुळे आरोपींना संशयाचा फायदा देण्यात येतो हे असं आहे की जे सुरुवातीपासून एक वेगळा रंग या केसला देण्यात आला त्या त्या वेळेच्या राजकीय लोकांकडनं आणि ते एक मोठं नाव त्यात ऍड करण्यात आलं फक्त ती गाडी वापरली गेली म्हणून साध्वीचं सा नाव तिथे येण्यात आलं पण ह्या केसमध्ये ती गाडी साध्वीची होती हे प्रोसिक्युशन प्रूव्ह करू शकलं नाही मान्य कोर्टाने स्पष्ट सांगितलं की एखाद्या केसमध्ये गाडीची ओनरशिप प्रूव्ह करायची असेल चेसिस नंबर प्लस इंजिन नंबर दोन्ही प्रूव्ह केलं पाहिजे जे ह्या केस मध्ये केलेलं नाहीये कोर्टाने हे सांगितलं की जे सव्वा तीनशे साक्षीदार तपासले त्यामध्ये कुठल्याही साक्षीदाराच्या मध्ये हे आलेलं नाही की कर्नल पुरोहितने ऑन ड्युटी असताना आरडीएक्स मिळवलं त्यानंतर आरडीएक्स ट्रान्सपोर्टेशन कसं झालं याच्यावर प्रोसिक्युशन एजन्सी प्रकाश प्र, टाकू शकलेली नाहीये त्यानंतर नेमकं कुठे हे बॉम्ब असेंबल केले गेले हे सुद्धा प्रोसिक्युशन एजन्सी समोर आणू शकले नाही हे कोर्टाने सांगितलं त्या पद्धतीने आरोपी म्हणतायत की राजकीय हेतू पुरस्कार आम्हाला यामध्ये धोरण्यात आलं त्या संदर्भात आता तुमचं मत नेमकं काय वाटत नाही असं आहे की कोर्ट कधीही राजकीय हेतू किंवा कुठलेही जात धर्म बघून हे निर्णय देत नसतो जो पुरावा कोर्टासमोर आलेला आहे त्या पुराव्याच्या आधारे कोर्टाने आज हा निर्णय दिलेला आहे आणि आरोपींना शिक्षा देण्या इतकं पुरावा कोर्टासमोर नाही